उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज माजलगाव विधानसभा मतदारसंघात आहे. आताच काही वेळापूर्वी कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री dhananjaymunde यांचं भाषण संपलं. या भाषणादरम्यान dhananjaymunde यांनी माजलगावच्या आमदाराच्या बाबतीमध्ये किंवा आमदारकीच्या बाबतीमध्ये एक भीती व्यक्त केलेली आहे. मतदारांना संवाद साधताना त्यांनी ही भीती व्यक्त केलेली आहे. नेमका माजलगावचा आमदार कोण करायचा हे त्यांनी या भाषणादरम्यान सांगितलेलं आहे. अजित पवारांच्या बाबतीमध्ये किंवा अजित पवारांचं नाव सुद्धा त्यांनी या भाषणामध्ये आमदार, माजलगावचा आमदार आणि अजित पवार या दोघांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी संबंध काय आहे किंवा कसा आहे हे यांनी त्यांच्या या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आपण पाहूया की या भाषणामध्ये नेमकं dhananjaymunde काय म्हणाले.
कोटी जनता ही या सरकारची दादांची लाडकी आहे. म्हणून येणाऱ्या काळात या मायबाप जनतेने सुद्धा दादांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वाद उभा केला पाहिजे. इथला आमदार सुद्धा दादा जे ठरवतील तोच आपण निवडून दिला पाहिजे, नाहीतर सगळं द्यायचं दादानी आणि न देणाऱ्याला घेण्यानं देण्याची मदत मदत जायची. म्हणून माझी आपली हात जोडून विनंती आहे की एवढ्या सगळ्या योजना आपल्याला दिल्यात आणि जर या पुढे कायम ठेवायच्या असतील तर सत्तेमध्ये दादा, आपल्या सगळ्यांचा लाड करणारे दादा सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे. आणि सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे तर इथला आमदार सुद्धा दादांच्या पाठीमागे खंबीरपणानं असणं आवश्यक आहे. तुम्ही आमदार देणार का नाही? खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. दादांना एक विनंती.